तर जय शिवराय भावांनो, मी सौरभ, मी स्वागत करतोय तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनेलवर म्हणजे Saurabh graphics designer S G D या मराठी यूट्यूब चॅनेलवर तुमचं भरभरून स्वागत करतोय. आज आपण खतरनाक कन्सेप्टवर व्हिडिओ घेऊन आलो आहे. लवकरच आपली होळी शिमगा लवकरात लवकरच येतोय, त्यामुळे आपण बॅनर एडिटिंग जी केलेली आहे त्याची जी तुम्हाला पी एल पी फाईल आहे ती मी आज प्रोव्हाइड करणार आहे. आपल्या व्हिडिओची थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलंच असेल आपला व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर झालेला आहे. आपली डिझाईन आपण फुल टू फुल आपल्या थंबनेलवर प्रोव्हाइड करत असतो, त्यामुळे तुम्हाला समजतं की आपली डिझाईन कशा पद्धतीने आपण क्रिएट करून दिलेली आहे. ह्याची पी एल फाईल व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. पासवर्ड हा तीन स्टेपमध्ये असणार आहे. पासवर्ड व्हिडिओमध्ये शो केला जाईल. व्हिडिओ लक्षपूर्वक आणि शेवटपर्यंत पाहायचा आणि कोणीही पासवर्ड कमेंट करायचा नाही आहे. जो कोण पासवर्ड कमेंट करेल त्याला मी हाईड करणार आहे, म्हणजे तो कोणत्याच व्हिडिओला यापुढे आपल्याला कमेंट करू शकणार नाही. अन्यथा असंच जर जास्तींदा होत गेलं तर आपण डायरेक्ट कमेंट सेक्शन ऑफ करून ठेवणार आहोत पुढच्या व्हिडिओपासून. तर आज आपण होळी पौर्णिमेनिमित्त जो बॅनर एडिटिंग आहे तो केलेला आहे. तुम्हाला थंबनेलवर दिसलं असेल. तुम्हाला आता मी ऑल टू ऑल कन्सेप्टवर आपला जो बॅनर आहे तो ओपन करून दाखवणार आहे लेअर वाईज. तुम्हाला आपण मटेरियल कसं कुठून डाउनलोड केलं याची सगळी माहिती मी तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ लक्षपूर्वक आणि शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर आपण आपल्या व्हिडिओला आता सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपण अशा प्रकारची एक बॅकग्राऊंड इथे मर्ज तयार केलेली घेतलेली आहे. आपण अशा प्रकारे पिंटरेस्ट नावाच्या ॲप्लिकेशनवरून बॅकग्राऊंड घेतलेली आहे आणि त्याला जो होळीचा जो आपण होमचा जो फोटो दिलेला आहे तो सुद्धा आपण पिंटरेस्टवरूनच डाउनलोड केलेला आहे आणि त्या ब्रश इफेक्ट मारून अशा प्रकारे बॅकग्राऊंडला सेट करून बॅकग्राऊंड एकत्रित मर्ज करून तुम्हाला डायरेक्ट प्रोव्हाइड करून दिलेली आहे. त्यानंतर आपला पुढचा तो लेअर म्हणजे फ्लॅग. ह्या फ्लॅगना आपण अशा प्रकारे पिंटरेस्टवरून डाउनलोड करून रिमूव्ह करून थोडा ब्लर इफेक्ट मारून अशा प्रकारे ते सेट करून तुम्हाला डायरेक्टलीरित्या प्रोव्हाइड करून दिलेली आहे. त्यानंतर अशा प्रकारची आपली तोरणांची माळ म्हणजे आपल्या आंब्यांच्या पानांची जी तोरणांची माळ असते ती आपण अशा प्रकारे थोडासा ग्रीन इफेक्ट मारून इथे प्रोव्हाइड करून दिलेली आहे. ऑल टू ऑल बॅनरला सेटच करून दिलेला आहे, तुम्ही डायरेक्ट वापरू शकाल या माध्यमातून. आपला पुढचा जो आहे सेक्शन तो म्हणजे आपली शायरी. ही शायरीसुद्धा आपण तुम्ही गुगलवरून डाउनलोड केलेली आहे, गुगलवरूनच आपण घेतलेली. तुम्ही गुगलला शा होळीनिमित्त शायरी सर्च केलात मराठीतून की तुम्हाला अशा प्रकारच्या भरपूर भरपूर शायरी मिळून जाणार आहेत. तिथूनच आपण डायरेक्ट इथे आपण अशा प्रकारे डाउनलोड केलेली. हा जो फॉन्ट आहे तो पॉपिन्स नावाचा फॉन्ट आहे, आपल्या देवनागरी फॉन्टमधला पॉपिन्स नावाचा फॉन्ट आहे, साधा सोपा. त्यानंतर आपला पुढचा लेअर म्हणजे होळी पौर्णिमा. हा होळी पौर्णिमा जो टेक्स्ट आहे तो आपण गुगलवरून डाउनलोड केलेला आहे. तुम्ही गुगलला सर्च केलं Holi Purnima P N G text की तुम्हाला अशा प्रकारचे भरपूर सारे टेक्स्ट जे आहेत ते मिळून जातील आणि तुम्ही त्याला पिक्सेलमध्ये, लाईटरूममध्ये, फोटोशॉपमध्ये इफेक्ट मारून इथे प्रोव्हाइड करू शकता. त्यानंतर आपला पुढचा लेअर म्हणजे अशा प्रकारची एक माळ इथे आपण गोंड्यांची माळ अशी आपण तयार म्हणजे आपण डायरेक्टली तयार करून तुम्हाला इथे प्रोव्हाइड करा. आपण भरपूर साऱ्या बॅनरमध्ये आधीसुद्धा वापरलेले, तीच आपली जी गोंड्यांची माळ आपण ह्या बॅनरमध्ये वापरून तुम्हाला प्रोव्हाइड करून दिलेली आहे. त्यानंतर आपला पुढचा लेअर म्हणजे अशा प्रकारची मंगलमय शुभेच्छा. त्यानंतर पुढचा लेअर मग निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. हा जो फॉन्ट आहे तो हिंद नावाचा देवनागरी फॉन्ट आहे. त्यानंतर आपली जी आपण शुभेच्छा पट्टी इथे आपण अशा प्रकारे तयार करून दिलेली आहे आणि त्याला थोडासा ब्लर ब्लर म्हणजे सांगतो तुम्हाला मी तुम्हाला इरेज मारून थोडासा कटआउट करून तुम्हाला ही जी आपली जी आहे शुभेच्छुक पट्टी ती तुम्हाला मी प्रोव्हाइड केलेली आहे. त्यानंतर अशा प्रकारे आपण इथे शुभेच्छुकांचा फोटो प्लस शेपिंग जे आहे ते आपण इथे क्रिएट केलेलं आहे. तुम्ही सुद्धा हे शेपिंग वापरू शकता. त्यानंतर आपला पुढचा लेअर म्हणजे शुभेच्छुक कुमार आणि प्रवीण सुलकर, जे आपले शुभेच्छुक असतील त्यांचं नाव, शुभेच्छुकांचा तो टेक्स्ट अशा प्रकारे आपण प्रोव्हाइड केलेला आहे. हा जो टेक्स्ट आहे याचा जो फॉन्ट आहे तो अनेक नावाचा फॉन्ट आहे, अनेक देवनागरी नावाचा जो फॉन्ट इथे प्रोव्हाइड करून तुम्हाला दिलेला आहे. त्यानंतर आपला पुढचा लेअर म्हणजे आपले जे टेक्स्ट लोगो आहेत ते आपण इथे प्रोव्हाइड केलेले आहेत अशा प्रकारे. आणि आपले कॅलिग्राफी लोगो जे कॅपॅसिटी लो करून ते प्रोव्हाइड केले आहे. तुम्ही सर्व डिलीट करून तुमचे सुद्धा लोगो तुम्ही टाकू शकता. पण कोणत्याही प्रकारे हा जो बॅनर आहे तो तुम्ही यूट्यूबला प्रोव्हाइड करायचा नाही आहे. यूट्यूबला प्रोव्हाइड केला आणि मला जर तो बॅनर यूट्यूबला कुठे दिसला तर मी डायरेक्टली तुमच्या चॅनलला कॉपीराईट हाईड जो आपला कॉपीराईट स्ट्राईक देऊ शकतो. त्यामुळे कोणी यूट्यूबला ह्याचा वापर करायचा नाही आहे. पर्सनलरित्या ह्याचा वापर तुम्ही करू शकता, प्लेससाठी वगैरे कुठे ह्याचा वापर तुम्ही करू शकणार आहात, काहीच प्रॉब्लेम नाही. जो आपला पासवर्ड आहे तो तीन स्टेपमध्ये सुद्धा तुम्हाला मिळून गेलेला असेलच. तो पासवर्ड घेऊन तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये पी एल पी फाईल ते डाउनलोड करून घ्यायची आहे, एक्सट्रॅक्ट करून पासवर्ड टाकून आणि तुमच्या पिक्सल लॅबमध्ये ओपन करून तुम्ही अशा प्रकारचा बॅनर खतरनाकरित्या एडिट करण्याचा आहे. तर व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.